Rahaupdatenews.
Chalisgaon नामदार संजय भाऊ राठोड, मंत्री, मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र राज्य बंजारा समाज मेळाव्यासाठी आले असता त्यांना अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका अध्यक्ष सय्यद सलीम यांनी निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की नागद रोड चाळीसगाव येथे शहीद अब्दुल हमीद यांचा पुतळा उभारण्याबाबत विनंती केली. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात अद्वितीय शौर्य गाजवत शहीद झालेल्या परमवीर चक्रविजेते शहीद अब्दुल हमीद यांचे देशासाठीचे योगदान अमूल्य आहे. त्यांचे कार्य आजच्या आणि आगामी पिढ्यांसाठी प्रेरणास्रोत आहे. चाळीसगाव शहरातील नागद रोड परिसरात सार्वजनिक ठिकाणी त्यांचा पुतळा उभारण्यात यावा अशी आमच्या अल्पसंख्याक विकास मंडळ चाळीसगाव या संस्थेच्या वतीने विनंती आहे. या पुतळ्याच्या माध्यमातून स्थानिक जनतेमध्ये राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत होत आहे. तसेच शहीदांचे कार्य अजरामर राहील. आपल्या मार्गदर्शनाखाली खालील बाबींकरिता सहकार्य व्हावे अशी नम्र अपेक्षा आहे. नागद रोड परिसरात योग्य ठिकाणाची निवड, आवश्यक शासकीय परवानग्यांची प्रक्रिया, निधी उपलब्ध करून देणे किंवा संबंधित यंत्रणांकडून पाठपुरावा, सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालय व सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कार्यवाहीसाठी पुढे पाठविणे. अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेशाध्यक्ष शोएब खाटीक यांच्या व जळगाव जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका अध्यक्ष सय्यद सलीम, जावेद शेख, बिलाल पठाण, वसीम सय्यद, जमशेर खान, बिलाल काकर आदी उपस्थित होते. Bureau report, Rahaupdatenews.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.